मित्रांनो, खरीप दोन हजार बावीस पासून ते रब्बी दोन हजार चोवीस पर्यंतची जी काही थकीत विमा भरपाई शेतकऱ्यांची राहिलेली आहे ती सर्व थकीत विमा भरपाई आता अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांनी दिलेली आहे. यासाठी त्यांचा विशेष कार्यक्रम हा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजस्थान येथील झुंझुनू येथे होणार आहे. याविषयी सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वीच अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा मित्रांनो, दोन हजार बावीस पासूनची सर्व थकीत विमा भरपाई ही मिळणार आहे. आता याविषयी ठळक मुद्दे नेमके कोणते आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा, या ठिकाणी दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राजस्थानमधील झुंझुनू येथे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांचा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमात ज्या शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनच्या वेगवेगळ्या हंगामातील भरपाई मिळालेली नाही, तसेच दोन हजार चोवीस मधील देखील भरपाई मिळालेली नाही, अशा शेतकऱ्यांना आता थेट त्यांच्या खात्यात ही रक्कम सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्ट रोजी ही जमा होणार आहे. आता यामध्ये बघा, केंद्र आणि राज्य सरकारने विमा कंपन्यांना आवश्यक विमा हप्ता आणि अनुदान देऊनही कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण झालेला होता. केंद्र सरकारने यासाठी विमा कंपन्यांना खास सूचना दिलेल्या आहेत. तसेच बघा, विमा कंपन्यांची सर्व प्रक्रिया दिलेल्या तारखेनुसार पूर्ण करणे आता गरजेचे आहे. यामध्ये विमा दाव्याची रक्कम मंजूर करणे, दाव्याची तयारी करणे, थेट खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करणे इत्यादी बाबींचा यामध्ये समावेश आहे. आता त्यामुळे विमा भरपाईची रक्कम रक्कम जी आहे त्याची वाट पाहण्याची आता शेत शेतकऱ्यांना गरज नाही. त्यामुळे आता ही वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आता याचा दिलासा मिळालेला आहे. धन्यवाद.